मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. डाळीच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी तातडीनं 2000 टन तूर आणि 1000 टन उडद डाळ आयात करण्याचा केंद्राचा निर्णय. समाजातील सहिष्णुता कमी होत असल्याबद्दल राष्ट्रपतींकडून चिंता व्यक्त. ग्रामीण भारताच्या विकासात IDFC bank महत्त्वाची भूमिका बजावेल, पंतप्रधान. आणि पाकिस्तानी क्रिकेट पंच आलिम दार यांना भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यानच्या उर्वरित सामन्यांसाठी हटवण्याचा ICCचा निर्णय. आता सविस्तर वृत्त. तूर आणि उडद डाळीच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी तातडीनं अतिरिक्त 2000 टन तूर आणि 1000 टन उडद डाळ आयात करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. डाळीच्या उपलब्धतेसंदर्भात काल मंत्रिमंडळ सचिव PK Sinha यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत तातडीनं निविदा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी राज्यातल्या डाळीच्या साठ्याविषयक स्थितीचा आढावा घेण्यात आला. याशिवाय दिल्लीतल्या केंद्रीय भंडार आणि सफल या केंद्रातून आयात केलेली तूर डाळ प्रति किलो 120 रुपये दरानं वितरित करण्याचाही निर्णय घेण्यात आला. तसंच राज्यांनाही डाळीचा बफर स्टॉक करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. भारतात दरवर्षी 2 कोटी 30 लाख मेट्रिक टन डाळीची गरज असते. गेल्या काही वर्षांपासून हे उत्पादन 1 कोटी 80 लाखाच्या जवळपास राहिलं आहे. त्यामुळे कॅनडा, म्यानमार आणि काही आफ्रिकन राष्ट्रांकडून डाळ आयात करण्यात येणार असल्याचं समजतं. भारतीय समाजातील कमी होत असलेल्या सहिष्णुतेबाबत राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. भारतीय समाजानं मतभिन्नतेचा नेहमीच स्वीकार केला आहे, त्यामुळे भारतीय संस्कृती 5000 वर्ष टिकून आहे, असं ते म्हणाले. पश्चिम बंगालमधल्या बीरभूम या गावात दुर्गा उत्सवादरम्यान आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. भारतीय समाजानं कोणत्याही परिस्थितीत मानवता आणि बहुवैविध्यतेची कास सोडता कामा नये. दुष्टशक्तींना परावृत्त करण्यासाठी राष्ट्राच्या सामूहिक शक्तींनी एकत्र येण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. देशात गेल्या काही महिन्यात घडलेल्या द्वेषाच्या आणि असहिष्णुतेच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रपतींनी हा संदेश दिला आहे. IDFC bank ग्रामीण भारताच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. पायाभूत विकास निधी कंपनी या वित्तीय संस्थेनं आता बँकिंग क्षेत्रात प्रवेश केला आहे. या बँकेचं काल नवी दिल्लीत पंतप्रधानांच्या हस्ते औपचारिक उद्घाटन झालं. केवळ ऑनलाईन मशीन्सच्या आधारे या बँकेचे व्यवहार होणार आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात कृषी आणि संलग्न अर्थव्यवस्थेला बँकिंग क्षेत्राचं पाठबळ मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यावेळी उपस्थित होते. सरकारच्या वित्तीय समावेशकतेच्या प्रयत्नांचाच हा भाग असल्याचं जेटली यावेळी म्हणाले.
राज्यामध्ये भाजपा सरकारनं एक वर्षाच्या कारकिर्दीत सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून शेतकरी, महिला, युवक, विद्यार्थी, दलित आणि आदिवासी बांधवांसह समाजातल्या सर्व घटकांसाठी भरीव काम केलं असल्याचं भाजपाचे राज्यसभा खासदार अमर साबळे यांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजपा सरकारला 31 ऑक्टोबरला एक वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर या काळात या सरकारनं केलेल्या कामांची माहिती देण्यासाठी पुण्यात वार्ताहर परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये साबळे बोलत होते. जनतेनं सरकारवर जो विश्वास दाखवला तो विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारनं आपल्या कृतीतून खरा करून दाखवला आहे, असं त्यांनी सांगितलं. यावेळी भाजपा प्रवक्ते केशव उपाध्ये, पुणे भाजपाचे प्रसिद्धी प्रमुख मंदार खाटे, अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष सुभाष पारधी आणि इतर भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. राज्यातील महामार्ग, अंतर्गत रस्ते यांच्या विकासासाठी केंद्राकडून मोठा निधी लवकरच मिळणार असून या संदर्भात या खात्याच्या केंद्रीय आणि राज्यमंत्र्यांची तसंच सचिवांची संयुक्त बैठक बोलावण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी काल रत्नागिरी इथं पत्रकार परिषदेत दिली. पाकिस्तानी दहशतवादानं संपूर्ण देशात धुमाकूळ घातला असून या संदर्भात पाकिस्तानी कलाकारांच्या कार्यक्रमाला विरोधाची शिवसेनेची भूमिका योग्य असल्याचंही गीते यांनी यावेळी स्पष्ट केलं. केंद्र सरकारच्या सर्व योजना पूर्ववत चालू असून कोणतीही बंद केली नसल्याचंही त्यांनी सांगितलं. नागपूर शहराचा पर्यटन, सोलर सिटी, वायरलेस सिटी अशा सर्वच क्षेत्रात विकास करणं गरजेचं असल्याचं मत ऊर्जामंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं आहे. ते नागपूर इथं स्मार्ट सिटी संदर्भात एका स्थानिक वर्तमानपत्रानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होते. नागपूर शहर स्मार्ट बनवण्याच्या दिशेनं प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. शहरामध्ये कौशल्य विकास झाला पाहिजे, गरीबातल्या गरीब माणसाला घर, बेरोजगाराला रोजगार उपलब्ध करून देणारं शहर झालं पाहिजे, अशी अपेक्षा बावनकुळे यांनी व्यक्त केली. जनतेनंही स्मार्ट सिटीबाबतच्या आपल्या कल्पना सरकारला सांगितल्या पाहिजेत, असं त्यांनी सांगितलं. यावेळी नागपूरचे महापौर प्रवीण दटके, नागपूर महानगरपालिका आयुक्त श्रावण हर्डीकर आदी उपस्थित होते. मुलांमधील कल्पनाशक्ती आणि निर्मिती क्षमतेला वाव देण्यासाठी मुंबईच्या रायन इंटरनॅशनल स्कूलच्या वतीनं काल एका विशेष स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत 11 ते 21 वयोगटातल्या मुलांनी भाग घेतला. पर्यावरण, आरोग्य आणि सौंदर्य, महिला सशक्तीकरण, जलसंवर्धन, संरक्षण, बालकांचं पोषण अशा 6 विभागांमध्ये मुलांनी सार्वजनिक सेवा संदेश तयार केले. अवघ्या एका मिनिटामध्ये कल्पनाशक्ती वापरून थेट पोहोचणारा उत्तम संदेश तयार करण्याचं काम रायन शाळेच्या विद्यार्थ्यांनी केलं. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, किरण शांताराम, डॉ. बात्रा, भरत दाभोळकर, डॉ. अवस्थी, किरण जुनेजा, राम जावहरानी यांनी काम पाहिलं.
धनगर समाजाला अनुसूचित जमातींचं आरक्षण मिळावं यासाठी बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथं काल धनगर समाज मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. आरक्षणाच्या मागणीसाठी हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधानसभेवर मोर्चा काढण्याचा निर्णय या मेळाव्यात घेण्यात आला. या मेळाव्याला बुलडाणा जिल्ह्यातील धनगर समाज बांधव उपस्थित होते. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना खासगी शिकवणी वर्गाच्या संघटनेच्या वतीनं 3,40,000 आर्थिक मदत करण्यात आली. पर्यावरणाचं संतुलन बिघडल्यामुळे काल आपल्याला दुष्काळाचा सामना करावा लागत आहे हे लक्षात घेऊन पर्यावरण संवर्धनाचं काम युवकांनी करण्याचं आवाहन या कार्यक्रमात करण्यात आलं. आगामी काळात दुष्काळावर मात करण्यासाठी बळीराजा स्वावलंबी झाला पाहिजे असं प्रतिपादन उपविभागीय अधिकारी जयराज कारभारी यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाला खासगी शिकवणी वर्ग संघटनेचे विभागीय अध्यक्ष उपस्थित होते. मुंबईतल्या टाटा मेमोरियल रुग्णालय, नाग फाउंडेशन आणि ब्रेस्ट फ्रेंड्स यांच्या वतीनं मुंबईत चौथ्या 2 दिवसीय स्तन कर्करोगमुक्त रुग्णांच्या परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. अभिनेत्री लीजा रे हिच्या हस्ते काल या परिषदेचं उद्घाटन झालं. या परिषदेत स्तन कर्करोगमुक्त महिला आणि आरोग्य विभागाचे तज्ज्ञ स्तनांच्या कर्करोगाविषयी प्रात्यक्षिकासह माहिती देत विविध समस्यांचं निराकरण करणार आहेत. स्तनांच्या कर्करोगाविषयी महिलांमध्ये जनजागृती व्हावी तसंच कर्करोगाचा सामना करण्यासाठी कर्करोगग्रस्तांना प्रोत्साहन देणं हा या परिषदेमागचा उद्देश आहे. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, बंगळुरूसह गोव्यातले जवळपास 250 कर्करोगमुक्त या परिषदेत सहभागी झाले आहेत. मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवर असलेल्या महाराष्ट्रातल्या 3.5 शक्तिपीठांपैकी मूळ आणि पूर्णपीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माहूरच्या रेणुकादेवी मंदिरात नवरात्रोत्सव काळात लाखो भाविकांची गर्दी असते. यंदाही या ठिकाणी राज्यासह मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा विविध राज्यातून भाविक दर्शनाला आले आहेत. भाविकांसाठी अन्नछत्राच्या माध्यमातून जेवणाची सोय करण्यात आली आहे. भाविकांची गर्दी लक्षात घेता जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तसंच औषधोपचाराचीही सोय करण्यात आली आहे. पंचमी आणि षष्ठीच्या माळेनंतर वाढणारी गर्दी लक्षात घेता परिवहन महामंडळानंही जादा बसेसची व्यवस्था केली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचा इतिहास आणि बँकेचं कार्य या विषयावर घेतलेल्या प्रश्नमंजुषा स्पर्धेत पुण्याच्या बालशिक्षण मंडळानं काल प्रथम क्रमांक मिळवला. रिझर्व्ह बँकेविषयी विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी बँकेनं आयोजित केलेली ही स्पर्धा पुण्यात महाराष्ट्र शिक्षण संस्थेच्या सभागृहात काल झाली. अखिल भारतीय आंतरविद्यालय पातळीवर झालेल्या या स्पर्धेचं यंदा चौथं वर्ष आहे. शहरातल्या शाळांमधील इयत्ता 9वी ते 12वी वर्गातल्या मुलांनी स्पर्धेत भाग घेतला होता. या प्रश्नमंजुषा स्पर्धेत SPM शाळेनं द्वितीय तर विखे पाटील शाळेनं तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळवलं. विजेत्यांना कृषी बँकिंग महाविद्यालयाचे प्राचार्य प्रमोद कुमार पांडा यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि चषक देण्यात आला. कोल्हापूरमध्ये राजर्षी शाहू स्मारक भवनात शस्त्रसंग्राहक गिरीश जाधव यांनी संग्रहित केलेल्या शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. शिवराष्ट्र हायकर्सच्या वतीनं या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
हे प्रदर्शन लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी पाहावं, याची माहिती घ्यावी. इतिहासात नेमक्या लढाया कशा झाल्या आणि या लढायात कशा प्रकारे शस्त्र वापरली गेलीत याची इत्यंभूत माहिती या प्रदर्शनातून मिळत आहे. आणि या प्रदर्शनात आपल्याला तलवारीचे अनेक प्रकार या निमित्तानं पाहायला मिळतात.
प्रदर्शनात 350हून अधिक शस्त्रास्त्रांचा समावेश आहे. त्यात तलवार, कुकरी, जांबिया, चिलखत, कट्यार, भाले, ढाल, गुर्ज, बिचवा, गुप्ती, वाघनख यांचा समावेश आहे. येत्या गुरुवारपर्यंत म्हणजेच दसऱ्यापर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं आहे. रायगड जिल्ह्यात रसायनी इथं HOC international स्कूलच्या मैदानावर राज्यस्तरीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. रायगड जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेचे सचिव प्रवीण कोठारकर यांच्या हस्ते या स्पर्धांचं काल उद्घाटन झालं. धावण्याची शर्यत, अडथळा शर्यत, लांब उडी, उंच उडी, हातोडा फेक आदी क्रीडा प्रकारांचा यात समावेश आहे. या स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या स्पर्धकांची राष्ट्रीय पातळीवरच्या स्पर्धांसाठी निवड केली जाणार आहे. 14, 17 आणि 19 वर्षाखालील मुलामुलींच्या गटांमध्ये या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. या स्पर्धांचा आज समारोप होणार आहे.
बेसिकली जे ॲथलेटिक्स याच स्पर्धा खेळू शकतात, कारण तर त्यांच्याकडे तेवढा पैसा नाही आहे. परंतु शासनातर्फे अनेक प्रकारच्या नोकऱ्यांची संधी असते, रेल्वेमध्ये म्हणा किंवा आणखी बऱ्याचशा याच्यामध्ये नोकऱ्यांची संधी असते, त्याच्यामुळे ह्या मुलांना त्याचा फायदा होऊ शकतो.
विभागस्तर स्पर्धेमध्ये विजयी झालेले, प्रथम व द्वितीय क्रमांक प्राप्त केलेले खेळाडू राज्यस्तर स्पर्धेमध्ये सहभागी होतात व तिथून पुढे राष्ट्रीय स्तरावर सहभागी होण्यासाठी जातात.
भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान सुरू असलेल्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेच्या पुढच्या सामन्यांमधून पाकिस्तानचे पंच आलिम दार यांना आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं हटवलं आहे. येत्या 22 ऑक्टोबरला चेन्नई आणि 25 ऑक्टोबरला मुंबईत होणाऱ्या चौथ्या आणि पाचव्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात अलीम पंच म्हणून काम पाहणार होते. मात्र त्यांच्या नावाला काही संघटनांनी विरोध केल्यानं ICCनं अलीम यांना हटवण्याचा निर्णय घेतला. हवामान. येत्या 24 तासात कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची, तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. डाळीच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी तातडीनं 2000 टन तूर आणि 1000 टन उडद डाळ आयात करण्याचा केंद्राचा निर्णय.
समाजातील सहिष्णुता कमी होत असल्याबद्दल राष्ट्रपतींकडून चिंता व्यक्त. ग्रामीण भारताच्या विकासात IDFC bank महत्वाची भूमिका बजावेल, पंतप्रधान. आणि पाकिस्तानी क्रिकेट पंच अलीम दार यांना भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यानच्या उर्वरित सामन्यांसाठी हटवण्याचा ICCचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.